NEET U G paper leak प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवले आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीच्या तपासातून या पेपर लीकच्या प्रकरणात दररोज धक्कादायक तपशील समोर येत होते. या घोटाळ्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात एकूण चाळीस याचिका दाखल झाल्या होत्या. त्यामध्ये झालेल्या नीट परीक्षेत मोठा घोटाळा झाला असून ही परीक्षा रद्द करून फेरपरीक्षा घेण्याची मागणी केली होती. या नीट घोटाळ्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पूर्ण झाली असून सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय घेतला आहे. नीट परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय जाहीर केला आहे, यामुळे विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार, त्याचबरोबर जाहीर झालेल्या परीक्षेच्या निकालातही बदल होणार का, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नीट परीक्षेचे पेपर फुटल्याने देशातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली होती. तसेच शिक्षण क्षेत्रापासून ते संसदेपर्यंत सर्वत्र याचे पडसाद उमटले होते. दरम्यान नीट परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने मोठा निर्णय दिला आहे. निर्णय देताना नेमके काय म्हणाले सरन्यायाधीश, थोडक्यात जाणून घेऊया. दोन हजार चोवीसच्या नीट यूजी पेपर लीकमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही. या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडे सोपवल्यानंतर सीबीआयने सहा रिपोर्ट फाईल केले होते. या परीक्षेत कोणत्याही प्रकारचा गोंधळ झाला आहे किंवा पेपर लीक झाल्याचे पुरेसे पुरावे समोर आले नाहीत. हजारीबाग आणि पाटणा येथे प्रश्नपत्रिका फुटल्या यात काही संशय नाही, पण नीट परीक्षेत गडबड झाली असा निष्कर्ष काढण्यासाठी हे ठोस पुरावे नाहीत. फेरपरीक्षा घेतली तर चोवीस लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांवर त्याचा परिणाम होईल. फेरपरीक्षा घेतल्यास शैक्षणिक वर्ष गडबडेल, अभ्यासक्रम देखील रखडेल. त्यामुळे पूर्ण नीट परीक्षा रद्द करण्यास कोर्टाने नकार दिला असून नीट परीक्षा पुन्हा होणार नाही. आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने निरीक्षण देताना असे सांगितले आहे की जर संपूर्ण परीक्षेचे पावित्र्य बाधित झाल्याचे भक्कम कारण किंवा पुरावे असतील तरच नीटच्या फेरपरीक्षेचा आदेश देता येईल. नीट यूजी परीक्षा देशातील पाचशे एकाहत्तर शहरातील चार हजार सातशे पन्नास केंद्रांसोबत परदेशातील चौदा शहरात घेण्यात आली होती. एकूण एक लाख आठ हजार जागांसाठी तब्बल चोवीस लाख विद्यार्थी परीक्षेला बसले होते. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा या चोवीस लाख विद्यार्थ्यांवर परिणाम होणार असून त्यातील तब्बल तेरा लाख विद्यार्थ्यांच्या मानांकनात बदल होणार आहे. म्हणजेच फेरपरीक्षा होणार नसल्यामुळे निकाल पुन्हा जाहीर होणार आहे. एकाच प्रश्नाचे दोन उत्तरे गृहीत धरल्याने हा प्रकार समोर येत आहे. त्या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक दोन असल्याने पर्याय क्रमांक एक हे उत्तर चुकीचे देऊन आता विद्यार्थ्यांना एक गुणाचे नुकसान सहन करावे लागणार आहे. काही परीक्षा केंद्रांवर आणि टेलिग्राम या सोशल मीडियावर पेपर लीक झाल्याचे पुरावे सापडले असताना देखील फेरपरीक्षेचा शैक्षणिक व्यवस्थेवर परिणाम होऊ नये म्हणून नीट परीक्षा रद्द न करून पुन्हा परीक्षा घेण्यास नकार दिलेल्या सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? त्याचबरोबर खरंच नीट परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घेतली जावी का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.